नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Instituteच्या माध्यमातून महाराष्ट्रासह विविध राज्यातील प्रवेश प्रक्रियेसंदर्भात विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केलं जातं, त्यांचे प्रवेश करून दिले जातात. मेजरली महाराष्ट्रानंतर आमचा जो ॲडमिशनचा मोठा वाटा जर म्हटलं आपण तर तो आहे मध्य प्रदेश. या ठिकाणी आपण MBBS, BDS आणि BMS अशा तिन्ही कोर्सेसचे ॲडमिशन करतो. अर्थात MBBSचे ॲडमिशन हे खूप हायर साईडला असतात, म्हणजे त्यांचे बजेटच्या बाबतीत बोलायचं झालं तर. परंतु BMS आणि BDS त्यातल्या त्यात थोडंसं विद्यार्थी व पालकांच्या सोयीचं असतं, जिथं बजेटही बऱ्यापैकी कमी असतं आणि ॲडमिशनसुद्धा 100% होतं. सो आज या व्हिडिओच्या माध्यमातून मध्य प्रदेशमध्ये जे MBBS BDSची प्रक्रिया सुरू होते पहिल्या राऊंडच्या संदर्भाने, त्याचं एक शेड्यूल आपल्यासमोर मी शेअर करणार आहे. आणि या शेड्यूलच्या माध्यमातून आपल्यापैकी कुणालाही BDSसाठी MPमध्ये प्रवेश घ्यायचा असेल किंवा MBBSसाठी घ्यायचा आहे, बजेट आहे, तर त्या संदर्भाने सुद्धा आम्ही आपली नक्की मदत करू शकतो. त्यामुळे जे पण इच्छुक पालक असतील, विद्यार्थी असतील, त्यांनी आमच्याशी नक्की संपर्क करा, प्रत्यक्ष येऊन भेटा. आज प्रक्रिया सुरू जरी झालेली नसली तर यापूर्वीच आपले जवळजवळ BDSला 5, विशेषतः सगळ्या मुली आहेत, आणि BMSसाठी जवळजवळ 15 ते 20 ॲडमिशन आणि MBBSसाठी 1-2 विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स आपण नक्की केलेले आहेत. सो तुमच्यापैकी कुणी इच्छुक असेल, ज्याचं बजेट BDSचं आहे, साधारण 8-9 लाख रुपयाचं बजेट आहे, BMSसाठी 12, 13, 14 लाखाचं बजेट आहे, ह्या संदर्भात तुम्हाला कुठलीही मदत लागली तर नक्की आमचे संपर्क करा. आता जे शेड्यूल आहे हे MBBS BDSच्या संदर्भात आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी ती 12 ऑगस्टपासून सुरू होते, म्हणजे आज 11 ऑगस्ट आहे, उद्यापासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळं ज्यांना BDSला जायचं आहे, MBBS बाजूला ठेवू थोडंसं, BDSला जायचं आहे तर त्या मुलांनी नक्की संपर्क करा. ज्या विद्यार्थ्याला 162 ऑनवर्ड्स मार्क्स आहेत, जस्ट क्वालिफाय आहे, ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ असतो त्यानुसार जस्ट क्वालिफाय असलेला विद्यार्थी ज्याला PCBमध्ये 150 मार्क्स आहे, अशा मुलांना विदाऊट डोनेशन अगदी कमीत कमी फीसमध्ये बेस्ट कॉलेजला BDSला आपल्याला ॲडमिशन देता येतं. आपण ऑलरेडी 5 मुलींच्या ॲडमिशनचे पैसेसुद्धा कॉलेजला दिलेले आहेत. सो BDSसाठी 12 ऑगस्टपासून 20 ऑगस्टपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे. यानंतर चॉईस फिलिंगची प्रक्रिया 22 तारखेपासून 26 तारखेपर्यंत आहे. या पहिल्या राऊंडची अलॉटमेंट 29 ऑगस्टला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल त्या विद्यार्थ्यांचं रिपोर्टिंग 31 ऑगस्टपासून 4 सप्टेंबरपर्यंत आहे. आता हे जरी शेड्यूल मी तुम्हाला शेअर करत असलो तर तुम्हाला काही करायचं नसतं. रजिस्ट्रेशन आम्ही करतो, तुमचे फॉर्म आम्ही भरतो, चॉईस फिलिंग आम्ही करतो, सगळं आम्ही करतो. तुम्हाला फक्त काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, आमची जी काय फीस आहे ती द्यायची आहे आणि पुढची जी प्रक्रिया असते ती सगळी आम्ही करतो. तुम्हाला काही काळजी करायचं कारण नाही. या 4 सप्टेंबरपर्यंत रिपोर्टिंग झाल्यानंतर पुढची जी काय प्रक्रिया असते ती टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला शेअर करेलच. तुर्तास BDS करायचं आहे, बजेट कमी आहे, मार्क्ससुद्धा कमी आहे, महाराष्ट्रात मिळत नाही. इतर कुठल्या राज्यामध्ये BDSला जाण्यापेक्षा MP थोडंसं कन्व्हिनियंट आहे. इथून आपल्याला त्यातल्या त्यात संभाजीनगरहून डायरेक्ट ट्रेन असते, तर येणं जाण्याच्या दृष्टीने आणि लँग्वेजच्या दृष्टीने, फूडच्या दृष्टीने, सगळ्या दृष्टीने जे तर MP आपल्याला खूप कम्फर्ट आहे. पुढचा प्रॉब्लेम येत नाही, लँग्वेजचा प्रॉब्लेम येत नाही. सो जे पण इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा. आपला ॲड्रेस छत्रपती संभाजीनगरमध्ये आकाशवाणी चौकात आपलं ऑफिस आहे, फ्रीडम टॉवर, ऑफिस नंबर 519, 520. Mobile number बऱ्याचदा पालकांना भेटत नाही, तर तो पण शेअर करतो, 9481121212. परंतु या नंबरवर प्रत्येक मिनिटाला कॉल येतो, त्यामुळे एक ॲडिशनल नंबर मी तुम्हाला शेअर करतो, तो पण तुम्ही सेव्ह ठेवा, 9095771212. हा पण नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला हाय पाठवलं, 9481121212 या नंबरला हाय जरी पाठवलं तरी याला ॲटो रिप्लायमध्ये तुम्हाला ऑफिसचा ॲड्रेस आणि इतरसुद्धा काही नंबर जे ते व्हॉट्सअपद्वारे मिळतात, त्यावर सुद्धा तुम्हाला कॉल करता येईल. गुगल मॅपची लिंकसुद्धा तुम्हाला मिळते, त्या लिंकला वापरून आपल्या ऑफिसच्या ॲड्रेसपर्यंत तुम्हाला पोहोचता येईल. सो एक महत्त्वाचं शेड्यूल होतं जे आपल्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. बरेच विद्यार्थी असतात ज्यांचं बजेट कमी असतं, परंतु त्यांना BHMS वगैरे नको आहे, BDS तरी पाहिजे. तर त्या सगळ्यांच्या दृष्टीनं अर्थात फीस कमी आहे याचा अर्थ कॉलेज साधं आहे किंवा काही कामाचं नाही किंवा कुठेतरी भेटतंय असं नाही. हार्ट ऑफ सिटी, प्रॉपर शहरातलं, 20 वर्ष जुनं, ज्या ठिकाणी जवळजवळ 10-12 ब्रांचेसला PGसुद्धा उपलब्ध आहे, असं अतिशय नामांकित चांगलं कॉलेज जे की गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटीला अफिलेटेड आहे, असं कॉलेज तुम्हाला देऊ, ज्या ठिकाणी हॉस्टेल सुविधा आहे, अंडर वन रूफ, म्हणजे जेवण, राहणं, नाश्ता वगैरे सहित कॉलेज आणि हॉस्टेल अगदी एकाच कॅम्पसमध्ये, असं कॉलेज तुम्हाला देऊ. त्यामुळं जे पण इच्छुक पेरेंट्स असतील त्यांनी नक्की विचार करा. प्रत्यक्ष भेटायला आलात तर ज्या विद्यार्थी मुलींच्या पालकांचे किंवा मुलींचे ॲडमिशन म्हणजे मुलींचे ॲडमिशन झालेत त्यांच्या पालकांचे सुद्धा तुम्हाला नंबर देता येतील, तुम्हाला त्यांच्याशी बोलता येईल आणि निर्णय करणं सोपं होईल. आणि फक्त याच वर्षी झालेत असं नाही, तर आमचे first year, second year, third year, fourth year, final इयरपर्यंत विद्यार्थी शिकत आहेत, ज्यांची आता इंटर्नशिप चालू आहे. म्हणून त्यामुळं असं नाही की यांचेच नंबर देता येईल, अगदी आधी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे सुद्धा तुम्हाला नंबर देता येईल. सो जे पण इच्छुक असतील नक्की संपर्क करा, 9481121212. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.